हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता इथं आम्ही कशाची वाट पाहत होतो तर फ्रीज आलतं आणि ते जे डिलिव्हरी करणार होते फ्रीजची ते वरती फ्रीज आणत होते आणि आमच्या बिल्डिंगला लिफ्ट नसल्यामुळे जरा आपदा होत होती त्यांची, कारण एवढ्या मोठ्या वस्तू वरती घेऊन यायचं म्हटल्यावर खूप अवघड आहे आणि आम्ही दुसऱ्याच मजल्यावर राहतो तरीसुद्धा. तर आता इथंसुद्धा आम्ही वाट बघत बसलेली फ्रीजची आणि आज हा ब्लॉग मी थोडासा शूट केलेला आहे शुक्रवारचा, म्हणजे शुक्रवारचा, आणि नंतर तिथून पुढचा शनिवारचा ब्लॉग असणार आहे. तर चला फ्रीजसुद्धा घरात आलेला आहे, बघूया आता कसं आहे काय आहे आणि हे तुम्हाला दाखवणार आहे मी. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर हा शनिवारचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर शुक्रवारी आमच्या घरात फ्रीज आलं, पण जे डिलिव्हरी करणारे ते होते ना त्यांनी सांगितलेले हे फ्रीज तुम्ही उघडू नका, जेव्हा ते क्रोमाचे लोक येतील तेच उघडून तुम्हाला व्यवस्थित असे सांगतील, कारण परत काय झालं तर ते आपल्यावर हे असतं जबाबदारी. त्यासाठी मग त्या दिवशी तर नाहीच आम्ही ओपन केलं, संध्याकाळी आलं तर मग हे दुसऱ्या दिवशी 12 वाजता 11:30 वाजता हे जे क्रोमाचे लोक आलते त्यांनी हे उघडून दिलं व्यवस्थित असं. पण एक प्रॉब्लेम झाला ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. खूप मला असं वाटायला लागलं कुठलंच काम नीट नाही. आणि हे तुम्ही बघू शकता ही दोन पोती आहेत ना, 2-3 ते तांदळाचे आहेत, नुसता घरात पसारा झालाय आणि हा आता फ्रीजचा सुद्धा पसारा. तर पुढं काय झालंय तुम्हाला सांगते. तर चला आता ते उघडून वगैरे देतात, बघूया आता कसं आहे काय आहे.
ठेवलं ना ते AC चालू केली तर येणार आणि परत फ्रीज चालू होणार.
इथून उघडायचं, इथून.
किती मोठं रॉकिंग रॉकिंग रॉकिंग. आंबा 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 आयु बाई.
तर तुम्ही बघू शकताय आणि मी किती खुश झाले. आणि काय प्रॉब्लेम झाला फ्रीजचा, फ्रीजचा काही प्रॉब्लेम नाही, आमच्या घरातल्याच लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम येत होता. तर असं आहे फ्रीज. तर नंतर मी व्यवस्थित असं डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित असं फ्रीजमध्ये सर्व वस्तू वगैरे ठेवून व्यवस्थित असे दाखवेन कितीला पडलं काय आणि सर्व माहिती मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करेन. पण झालं असं काय की ह्याच्यात काय म्हणतात किचनमध्ये ठेवायचं तर तिथं बसत नव्हतं आणि बसलं तर ते बोर्ड आता वरती घ्यावं लागेल, कारण की फ्रीजची हाईट खूप उंच आहे आणि मग ती बोर्ड मग तिथं जागा खूप शिल्लक राहील, त्यासाठी मग आता ते नंतर. आणि अजून एक काय झालं, त्यांनी फ्रीज वगैरे जोडून दिला, पण ते काय होत होतं, करंट लागत होता. ते का होतं आहे की काहीतरी आम्ही जेव्हा हे नवीन लाईटचं काम करून घेतलं तेव्हा काहीतरी शॉर्ट सर्किट कुठंतरी होतं आहे आणि करंट कमी जास्त होतो आहे, त्यामुळे तो असं म्हणजे जास्त लागत नव्हता, थोडासा आता आपण कसा हात कधी अचानक लावला एकदम असं झणझणे आल्यासारखं होतं, मुंग्या आल्यासारखं होतं, तसं होत होतं. तर ते म्हटले तुम्ही हे करून जे लाईटचे काम करते त्यांना बोलवा आणि व्यवस्थित काम करून घ्या, फ्रीजचं काही प्रॉब्लेम नाही. तरीसुद्धा म्हटलं बघूया आता फ्रीजचं, तर तिथंच ठेवलं मी हॉलमध्ये, चेक करत होते कसं चालते काय, सर्व व्यवस्थित अशी माहिती सांगितली. कारण मी ह्याच्या आधी कधी असलं मोठं एवढं फ्रीज काही यूज केलं नव्हतं, व्यवस्थित अशी माहिती त्यांच्याकडून मी हे केली घेतली. तर आता ते सगळं झालं आणि ते तसं झाल्यामुळे माझा मूड ऑफ झाला. आणि मी आज ठरवलेलं की आज सॅटर्डे होता, शनिवार होता आणि अन्वीलासुद्धा सुट्टी होती, कारण त्यांचा आज ओपन डे होता. तर मी सगळं घरातलं काम आवरून तिच्या स्कूलमध्ये सुद्धा गेले, तिचं पेपर वगैरे बघायला, आता एक्झाम झाली तेव्हाची. आणि नंतर मग आल्यानंतर मग म्हटलं आता पटपट सर्व आवरायचं, तर तेवढ्या ते हे फ्रीज हे करण्यासाठी चेक करण्यासाठी ते आले आणि मग तिथून बराचसा टायमिंग गेला. आणि नंतर मग आता मी हे थोडीशी क्लिनिंग करावी म्हटलं, कसं रोज नाही जमत वरवर करण्यापेक्षा मग आठवड्यातून मी थोडी थोडी करत राहते, जेणेकरून आपल्याला महिन्यातून एकदा करायला जास्त टाईमसुद्धा जात नाही. आणि मग एक असं थोडं थोडं केलं की मग महिन्यातून एकदा करण्याची गरजसुद्धा नसते, त्यासाठी मी हे करत असते. तर आता वरचं सर्व मी पुसून घेतलं आणि पुसून घेतल्यानंतर ते कसं होतं, जे वरती मी कप्पे केलेत आता तुम्ही बघितलेच असतील कसे केलेत काय, तर ते पुसून काय रोज रोज आपल्याला काय होत नाही, कारण एवढ्या वरती चढायचं उतरायचं प्रॉब्लेम येतो आणि एवढं काय खराब होत नाही, तरीसुद्धा आठवड्यातनं मी पुसत असते ते व्यवस्थित असं. आणि ह्या स्टाईलसुद्धा पुसत असते, कारण एकदा काय होतं, एकदा जास्तच खराब झालं ना जास्त टाईम द्यावा लागतो त्याला आणि घासून घासून मग त्यापेक्षा आपलं खराब व्हायच्या आधीच मी पुसून घेत असते. तर आणि भांड्यावर धूळ पडेल म्हणून वडणी झाकलेली होती, कारण सकाळीच मी भांडी घासली आणि सर्व घरातलं आवरून मग तिला तिच्या स्कूलमध्ये गेलते, तिथंसुद्धा बराचसा टायमिंग गेला नाही म्हटलं, अर्धा पाऊण तास गेला. आणि नंतर हे मग आल्यानंतर म्हटलं आज सुट्टी आहे तर उद्याचं काम म्हणजेच की रविवारचं काम कमी होईल, कारण मी जर रविवारी काय ना काय साफसफाई करतच असते, जेणेकरून जास्त घर घाण होण्यापेक्षा आधीच केलेलं बरं असं मला वाटतं. तर चला आता इथलंसुद्धा पुसून घेतलं आणि आता बाकीचंसुद्धा आवरते. तर हे बघा, मध्ये मी भरण्या वगैरे घासलेल्या आणि एका ताईची कमेंट होती की ताई तू त्या भरण्या कशाने घासल्या, प्लीज मला सांग, मला सुद्धा क्लीन करायच्या आहेत. तर जे आपले स्पंजची घासणे असते ना, तो स्पंज असतो ना, त्यांनीच हे करायच्या, भरण्या घासायच्या, जेणेकरून त्याच्यावर क्रॅच वगैरे पडत नाहीत. आणि क्रॅच पडले की ते कसं आतलं हे जे प्लॅस्टिक असतं ना ते खराब असतं, कारण आपण एवढे काही पैसे दिले नाहीत की एवढ्या चांगल्या क्वालिटीचे आपल्याला भेटणार. त्यासाठी मग स्पंजचे जे घासणे असतात ना, जो स्पंज असतो ना त्यांनीच वरवरच्या हाताने घासायचे, जेणेकरून क्रॅच वगैरे पडणार नाहीत. तर आता बरेच दिवस झालं मला वाटते मी हे हॉलमधलं जे वरती जे छोटी छोटी झाडं ठेवले ते बरेच दिवस काढले नव्हते आणि त्याच्या खालीसुद्धा धूळ जमा झालती. तर म्हटलं ते आज करावं, नाही म्हटलं तर मला वाटते महिना झालंच असेल ते मी काढलंसुद्धा नव्हतं आणि त्याच्याकडे बघितलं नव्हतं. तर ते म्हटलं आता थोडंसं काल आमोशा होती पण काल काही मला झालंच नाही. घरातून मी जर आमोशाला जे काही जाळ्या जरमटं असते ते काढत असते, त्यामुळे जर महिन्याला अगदी घर क्लीन राहतं आणि आमोशाला काढलेलं अगदी चांगलं असतं आपल्यासाठी. पण काल काय मला झालंच नाही, म्हटलं आज तरी हे करावं, कारण काही ना काय करत राहायचं दिवसभर, काय बोर होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता आता 1 वाजली आणि हे सगळं करत असताना नाही म्हटलं तर मला 2 वाजले, 1-1.5 तास असाच गेला. तर तुम्ही कालच्या व्हिडिओ खाली एवढ्या छान छान कमेंट केल्या ना, खरंच माझं मन भरून आलं. आणि एका ताईची अशी कमेंट आली की ताई तुला बघून पॉझिटिव्ह वाटतं तुझं रुटीन वगैरे. तर माझं रुटीन बघून तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतं, तसंच मला तुमच्या कमेंट बघून खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि व्हिडिओ बनवायचं सुद्धा एनर्जी येते. तर असेच खूप काल कमेंट आल्या आणि छान छान आल्या आणि खरंच ते वाचून मला खूप भारी वाटलं. तर सर्वांचं मनापासून thank you, कारण तुम्ही कसं वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघणार. आणि एका ताईला परवा का तेरवा लेट झाला होता व्हिडिओ बघायला, त्यांनी मी अपलोड केल्यानंतर 2 दिवसांनी व्हिडिओ बघितला. तर त्या ताईने अशी कमेंट केली की ताई सॉरी बरं का, व्हिडिओ मी let बघितला, पण तुमचं जसं तुम्हाला टाईम मिळेल तसा व्हिडिओ बघत जा. फक्त मला आहे ना कमेंट केल्यानंतर खूप छान वाटतं. आणि कसं प्रत्येकालाच वेळ भेटत असं नाही, कारण प्रत्येकाला आपापली कामं असतात. तर प्लीज ताईंनो सॉरी म्हणत जाऊ नका, तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा माझे व्हिडिओ बघत जा, असं काही नाही. तर बघू शकता आता मी सर्व चकाचक असं पुसून वगैरे घेतलेलं आहे, TV unit वगैरे, आणि फॅनसुद्धा पुसून घेतला. तर आता फॅन हा जुनाच आहे, जेव्हा घराचं काम म्हणजे व्हायच्या अगोदरचंच आहे, ते फॅन एक बदलायचा आहे, जरा वेगळा POPला सूट होण्यासारखा आणायचा आहे. आणि हा आहे अन्वीचा लहानपणीचा फोटो, नंतर तुम्हाला सर्व मी डिटेल्समध्ये दाखवणारच आहे जेव्हा होम टूर करेल तेव्हा. आणि किचन टूरसुद्धा मला वाटते ह्या आठवड्यात येऊन जाईल 10-12 दिवसानंतर, कारण सर्व सेट होईपर्यंत वेळ लागेल. तर हा एक पसारा आहे, हा एक आता पोती कधी गावाला जातात काय माहीत, त्यामुळे असा पसारा हॉलमध्ये दिसतोय. तर बरंचसं सामान मी किचनमध्ये आणलेलं आहे डेकोरेट करण्यासाठी, किंवा जे काही नव्हतं ते घेतलेलं आहे. अजून बऱ्याचशा वस्तू आलेत, अजून बऱ्याचशा वस्तू नाही आलेत. तर सर्व आल्यानंतर त्याचासुद्धा मी एक काय Online shopping चं हॉल करेन आणि किचन टूरसुद्धा नक्कीच देईल. आता तर काही फ्रीज आलेला आहे, फक्त आता तोच प्रॉब्लेम फ्रीजचा आहे की लाईटचा आहे घरातल्या. आता ते जे लाईटवाले येतील ते सांगतील, तोपर्यंत आपल्याला तर काही कळत नाही. तर आता हे जे आहेत पार्सल ते खूप राडा झाला होता ह्याच्यावरती काय कपाटावरती, तर तिथलं म्हटलं जरा थोडंसं झाडून घ्यावा. तर बऱ्याचशा वस्तू मी किचनसाठीच आणलेत, हॉलसाठी वगैरे नाही आणल्या. म्हटलं नंतर की सॉरी होम टूर देताना अजून काही डेकोरेट, कारण घर खूप मोकळं मोकळं दिसते आणि असं भिंतीवरती काय ना काय लावलं ना खूप छान वाटतं आणि ते मला आवडतंसुद्धा. तर इथलंसुद्धा मी झाडून वगैरे घेतलं. तर असंच असतं, मला जेव्हा सुट्टी असते, म्हणजे मला काही सुट्टी नसते माझ्या मुलीला, तेव्हा मी हे करतच असते. शनिवारी जास्त करून नसतेच, पण रविवारी मी हे घरातली थोडीफार तर साफसफाई करते जी काही दिसेल ती. तर आता हे जे पार्सल आहे ते ठेवाय गेले ते मागं पडलं कपाटाच्या, तर आता ते परत शोधावं लागेल. तर आता म्हटलं जाऊ द्या, परत नंतर बघावे जेव्हा मी तुम्हाला सगळी मी Shopping केलेली दाखवीन तेव्हा. तर चला इथलं सुद्धा आवरलेलं आहे. आणि एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही बेडवरती गादी नाही आणली म्हटल्या तोपर्यंत गोदडी किंवा काहीतरी टाकून ठेवा म्हणजे चांगलं दिसेल. तर आणि परत दुसऱ्या पण ताईची कमेंट होती की ताई तुम्ही त्या जो आरसा समोर आहे त्याच्यावरती काहीतरी कापड टाकून तिथं नंतर झोपत जा, कारण उठल्यानंतर आरसा बघणं चांगलं नसतं. तर हो, पण आम्ही बेडवरती झोपतच नाही, कारण बेडवरती असं आहे ना जागा पण पुरत नाही आणि खूप गर्दी गर्दी वाटते. हॉलमध्ये झोपायला बरं वाटतं, सवय लागले खाली झोपायची. फक्त ते बेड कशासाठी बनवले, खूप सारा पसारा असतो ना, ते स्टोरेजसाठी आपलं होऊन जातं. आणि आतमध्ये पण खूप सारा पसारा आहे, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलंसुद्धा असेल. तर आता हे सॉरी ड्रेसिंग टेबल आहे ते पुसून घेते, कारण आणि मी काय करते सारखं ते आरशात बघणं, ते हात खराब लावणं, त्यामुळे आरसा सारखा मला नाही म्हटलं तर आठवड्यातून दोनदा तरी पुसावा लागतो. तर आता हे सुद्धा पुसून घेतलं. तर असं होतं आजचं माझं रुटीन. नाही म्हटलं तर आता 2 वाजले, तर असा दुपारपर्यंत असं माझा दिवस गेला. आणि ते आता फ्रीजचं कधी होते व्यवस्थित काय माहीत, कारण एवढ्या तेवढ्या गोष्टीला कोण लाईटवालेसुद्धा येत नाहीत. तर आता इथं थोडेसे डाग लागलेले ते पुसून घेते, जेव्हा दिसेल तेव्हा पुसायचं, म्हणजे जास्त खराब होत नाही घर. तर चला आता हा हॉलमध्ये तर थोडं मला वाटतं 2 दिवस तरी असाच पसार राहणार आहे. आणि ते बॉक्ससुद्धा फेकून द्यायला नाही सांगितलं त्यांनी, कारण म्हटले जर तुम्हाला रिटर्न वगैरे काय फ्रीजचाच प्रॉब्लेम असेल तर त्या बॉक्समध्ये घालून परत करता येईल. त्यासाठी आता मला वाटते 2 दिवस हे असाच पसारा राहील. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.